नमस्कार, राम राम, जय खानदेश शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो. आज वार रविवार. आज मी तुम्हाला चोपड्याच्या सुप्रसिद्ध असा बैल बाजार दाखवणार आहे. तो व्यापारी सोनू भाऊ धनगर चोपड्याचे व कुर्बान भाऊ कुर्बान सेठ यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. आज तारीख आहे 2 मार्च 2025. तर मी आज तुम्हाला चोपड्याच्या माळवी बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. तसं सोनूभाऊ धनगर यांच्या माळवी बैलजोड्यांची व नागोर जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार. तसं आपला व्हिडिओ लाईव्ह चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर पहिले बैलजोड्या वगैरे तुम्ही पाहून घ्या व त्याच्यानंतर संदीप भाऊ त्यांना तुम्ही भेटू. तर तसंच तुम्ही सोनूभाऊ धनगर यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. चला मग, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता बैलजोड्या पण एकच नंबर क्वालिटीचे आहे. सोनू भाऊ धनगर चोपड्याचे मोठे सुप्रसिद्ध असे मोठे व्यापारी. पाहू शकता तुम्ही, जोड पण एकच नंबर क्वालिटीची आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर चांगली जोड आहे. ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर सोनू भाऊ धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. पाहू शकता, जोड पण एकदम मोठा आहे, माणसापेक्षा आहे जास्त आहे बैलजोडीची. पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, एकच नंबर बेस्ट क्वालिटीची बैलजोडी आहे. पाहून घ्या तुम्ही. नमस्ते कुर्बान सेठ.
बोलो दादा, बोला.
कुर्बान सेठ, क्या रेट लगा बैलजोड़ी का?
मैंने इनके 1.40 बोलने के.
1 लाख 40 बोलने के. दांत को कैसे कुर्बान सेठ बैलजोड़ी? चालू पूरी हो रहे क्या? दांत बताओ तो भैया. बघू शकता शेतकरी बांधवांनो, सोनू भाऊ धनगर व कुर्बान सेठ चोपड्याचे व्यापारी. पाहू शकता, दाताला पण पूर्ण झालेली आहे. जोड एकदम चांगली आहे. बागायतदार जे मोठे शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. तर कुर्बान सेठ, 1 लाख 40 बोलने के, लेने देने में, व्यवहार में?
1.20 के दे देंगे.
1.20 में दे देंगे. मतलब पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 1,20,000 सांगायची, द्यायचे म्हणजे डायरेक्ट 1,40,000 सांगायचे, फायनल 1,20,000 रुपयाला द्यायचे. जर शेतकरी आमने सामने जर समक्ष आला तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1000-5,000 रुपयाचा म्हणजे फायदा वगैरे होऊ शकतो. बघू शकता तुम्ही, जोड पण एकच नंबर क्वालिटीची. कुर्बान सेठ, कितने जोड़े उतरेले अपने इस बार?
अभी 15-16 पहले अपने.
15-16 बैल उतरेले क्या? ऐसे क्या? ये भी पुरे अपने जे क्या मतलब आहे? पाहू शकता शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, जोड पण एकच नंबर बेस्ट क्वालिटीची आहे. पण त्यांच्याकडे हे माळवी क्या कुर्बान सेठ? माळवी आहे. बघू शकता तुम्ही. लोन आगे लोन डायरेक्ट जाणतो. बघू शकता, एकच नंबर जोड आहे शेतकरी बांधवांनो. कसं आहे, रेटच्या बैलजोडीच्या रेट जास्त आहे शेतकरी बांधवांनो, पण जोड पण पहा तुम्ही, पूर्ण एकसारखी आहे जोड पण. संपूर्ण कामाची गॅरंटी देतील ते. तो कुर्बान सेठ, मारक्या बसने के सब मालक तुम रहेंगे क्या? मतलब बदला के देंगे, मतलब बैल मतलब शेतकरी को. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. दात को कैसे कुर्बान सेठ?
ये चालू पूरे हो रहे.
चालू पूरे हो रहे क्या? दांत देख लेता इसके. दांत बताओ तो भैया. दात को पुरे हो जायला. बघू शकता शेतकरी बांधवांनो. हो, संदीप भाऊ धनगर व आपले सोनू भाऊ धनगर व कुर्बान सेठ यांचे बैलजोडे पार्टनरांचे. पाहू शकता तुम्ही. तर सेठ, इसके कितने बोलने के हैं? 1.40 के बोलने के है क्या? बोलने के मतलब शेतकरी आएगा तो समक्ष कम हो जाएगा पर ऐसा है क्या? तो इनके क्या है फिर लगाया?
तो 95
इसके कितने हैं कुर्बान सेठ बोलने के?
इनके बोलने की 1.40, शेतकरी आए तो दे देने के उनको 1 लाख रुपए के.
ऐसा है क्या? 1.40 बोलने के है?
1 लाख के दे देने के.
ऐसा है क्या? आएंगे तो 1 लाख में फाइनल दे देंगे.
1 लाख के फाइनल.
ऐसा है क्या? जात कौन सी इनकी?
हाँ, नागौर.
नागोर है क्या? नागोर जाती की बैलजोडी आहे. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, एकच नंबर अशी नागोर जातीची बैलजोडी आहे. ज्या बागायतदार असे मोठे शेतकरी असतील तर त्यांना जर खरेदी करायची असेल तर जोड वगैरे तुम्ही खरेदी करू शकता. दाताला पण चांगले आहे आणि जोड एकदम बेस्ट क्वालिटीची आहे, मोठाडे पूर्ण डायरेक्ट संपूर्ण म्हणजे कामाची गॅरंटी देतात. मार्क्याचे बशाचे सर्व मालक असतात डायरेक्ट. बघू शकता शेतकरी मित्रांनो, 1 लाख में दे देंगे कुर्बान सेठ मतलब?
दे देंगे, दे देंगे.
ऐसा है कि छः जोड़े थे कि तीन जोड़े थे क्या मतलब अपने?
96 एक राहिलेले बी लाल गावठी.
ऐसा है क्या? पाहू शकता शेतकरी बांधवांनो. तो आ जाओ कुर्बान सेठ, 2 मिनिट इधर. कुर्बान सेठ, बघू शकता शेतकरी बांधवांनो. दात को कैसे भैया? कुर्बान सेठ, दात को कैसी है?
ये दांत में पूरा येल दादा.
दांत में पूरे गावठी दिख रही है, गावठी की.
गावठी, गावठी, गावठी.
ऐसा है क्या? गावठी माल कहाँ की खरेदी है?
राजपूर.
ये राजपुर की खरेदी है. आणि वो जो अपने थे वो बड़े नागौर वगैरह जो खापर में लेके थे क्या मतलब?
वो सब खापर में लेके थे.
ऐसा है क्या? अपनी खरेदी कहाँ की रहती कुर्बान सेठ?
अपने एमपी के रहते.
एमपी की रहते क्या खास कर मतलब? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, खरगोन, एमपी व म्हणजे धुळ्या इथली म्हणजे खरेदी असते कुर्बान सेठ वगैरे. कुर्बान सेठ, दात को कैसे फिर?
अभी चालू पूरे हो रहे.
चालू पूरे हो रहे. ये गाड़े वखर नागौर को एकदम पूरे पूरे सब गारंटी है क्या?
गारंटी गारंटी फुल गारंटी रहेगी. आज एक रुपये देने का नहीं, 2 दिन आगा लेना फिर पैसे भेजे.
ऐसा कुर्बान सेठ, इसके बोलने के कितने गावठी जाती की बैलजोड़ी?
इनके 95 बोलने के, 75 के फाइनल देने के.
95 बोलने के, 75,000 में फाइनल दे देंगे मतलब.
75 के देने के,
आणि समक्ष जर शेतकरी आ गया तो उसमें मतलब 2-3 हजार कम करके दे देंगे.
70 के दे देंगे, 70 के दे देंगे.
असं आहे का? पाहू शकता शेतकरी बांधवांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. तर कुर्बान सेठ, नाम बताओ अपना पूर्ण.
कुर्बान अली कमल सय्यद.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर क्या है?
9309554986.
तसंच शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला म्हणजे बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर सोनू भाऊ धनगर, कुर्बान सेठ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता.
अरे तुमने समझे रे.
की बैलजोडी पण एकच नंबर क्वालिटीची असते, संपूर्ण गॅरंटी देतात ते, म्हणजे मारक्या बशाचे फिऱ्याचे सर्व मालक असतात ते डायरेक्ट. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. त्यांच्याकडे संपूर्ण जोड्यांची एकदम चांगले थोडे जास्त रेट वगैरे असतात, पण जोड पण अशी आहे की माणसापेक्षा उंच हाईट असते बैलजोडीची आणि कामाचेही सर्व मालक असतात ते. म्हणजे पाहू शकता तुम्ही, ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर सोनू भाऊ धनगर व कुर्बान सेठ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की बैलजोडी चोपड्यात नवीन व्यापारी आहे, तर त्यांचं पूर्ण नाव व बैलजोडीची पूर्ण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू. नमस्कार काका.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
असं आहे का? कुठले आहे काका?
मी लासूरचा ना.
लासूरचे का? व्यापारी का शेतकरी आहे?
हो, नाही नाही, व्यापारी आहे.
व्यापारी का? नाव सांगा बरं तुमचे पूर्ण.
माझं हिरा नाव आपलं हिरा शन ओंकार ढालवाले.
असं आहे, असं आहे का काका? तर काका, बैलजोडी कुठल्या जातीची आहे?
बैलजोडी माळवी जातीची.
माळवी जातीची बैलजोडी का? दाताला कशी आहे?
दाताला एकदम कोरे.
दाताला कोरे, कामाला एकदम क्लिअर चालू आहे का?
हो, एकदम कामाला एकदम संपूर्ण.
म्हणजे गाडा वखर नागर एकदम संपूर्ण गॅरंटी भेटेल, म्हणजे मार्क्याचे बशाचे सर्व मालक तुम्ही.
हा, हो.
तर काय किंमत लावली बैलजोडीची?
तिची 75,000.
75,000 लावली आहे.
हो,
असं आहे का? व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का नाही?
मग व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
असं आहे का? घेणे देण्याचे कसं राहील मग तुमचं?
हा,
61,000ला मागितले का तुम्ही?
असं आहे का? त्यांची अपेक्षा कितीपर्यंत आहे मग दादा द्यायची?
75 सांगा.
75 सांगताय का? होईल व्यवहार दादा? बघू शकता शेतकरी बांधवांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. कमीत कमी रेट म्हणजे होईल म्हणजे व्यवहार वगैरे पाहू शकता तुम्ही. तर ठीक आहे दादा, किती जोड्या उतरले तुमच्या आज?
आमच्या 10 जोड्या होत्या.
10 जोड्या उतरले का? बाकी कुठे आहे मग?
बाकी इथे नाही यात्रा सगळं.
मार्केटमध्ये तुमचे आहे का पूर्ण दावण वगैरे?
हो हो, आहे पूर्ण आमचे.
पाहू शकता शेतकरी बांधवांनो. आज ठेलारीचा काय रेट लावला काका?
हा ठेलारीचे 35,000 भाऊ.
35,000 लावले का? पाहू शकता शेतकरी बांधवांनो, 35,000 रुपये किंमत आहे. आज आहे का? एकच नंबर असा क्वालिटीच्या बैल जोडी आहे. सिग्नल बैल वगैरे आहे. ज्यांना म्हणजे जर खरेदी करायची असेल गावरान खिलार जातीच्या बैल तर तुम्ही खरेदी वगैरे करू शकता. सहा दात आहे का? पाहू शकता शेतकरी बांधवांनो, सहा दात एकच नंबर क्वालिटीच्या बैल आहे. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर हिरालाल दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. लिहा ना पुढे हाकला. भैया भाऊ चोपड्याचे व्यापारी शेतकरी बांधवांनो, त्यांची बैलजोडी, त्यांच्या बैलजोडींच्या संपूर्ण संजय शिवाजी पाटील उर्फ भैया भाऊ त्यांच्या आडनाव शेतकरी बांधवांनो. ज्यांना कुणाला म्हणजे जर बैलजोडी खरेदी करायची असेल त्यांना इथं येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. शेतकरी बांधवांनो, मागच्या वेळेला ते त्यांची दावण तिकडे राहायची, आता म्हणजे डायरेक्ट समोरच म्हणजे कृषी उत्पन्न बाजार इथं जे शेड आहे त्यांच्यासमोर त्यांची दावण आता आतापासून लागणार आहे. ज्यांना कोणाला म्हणजे जर जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल संजय काका शिवाजी पाटील यांना कॉन्टॅक्ट करू शकता. काका नमस्कार. काका किती बैलजोड्या उतरले आज आपले?
सहा आहे.
6 बैलजोड्या उतरले का? काका इकडे शेड आणण्याचे कारण काय?
इकडे शेड ते पावसाळ्यामध्ये चारा भरायला.
असं आहे का? तर आता मंडप टाकायच्या प्लॅन आहे का उन्हाळ्याच्या हिशोबाने? इकडे पाहू शकता शेतकरी बांधवांना. आम्हाला असं वाटलं म्हटलं आज दावण आणली का नाही म्हटलं, असं आहे का?
नाही नाही नाही,
तर काका काय रेट लावला आपली बैलजोडीच्या?
यांचे 1.10 सांगायचे,
1,10,000 सांगायचे. असं आहे का? व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, गिरेज जर आलं समक्ष भेटायला तर होऊन जाईल.
कमी जास्त होऊन
शेतकरी बांधवांना पाहू शकता तुम्ही, 1,10,000 रुपये सांगायची किंमत. दाताला करदात आहे, दाताला करदात करताय म्हणजे मार्क्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही.
करतात ते दोघं. मोठ्या वाट्या मार्क्याच्या गॅरंटी.
असं आहे का? ते पण आपली आहे का?
हो
दादा इकडे आणा बरं. बघू शकता शेतकरी बांधवांनो, संजय काका शिवाजी पाटील त्यांची ही बैलजोडी आहे. ही पण ही कुठली जातीची काका? माळवी का?
हा, मग
हा बघू शकता शेतकरी. दाताला कशी करदात कसा आलात?
करतात ते करतात
सर्व जे बैलजोडी असतात तुमच्या करदाताचे असतात का म्हणजे?
करतात
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर रेट काय काका हिच्यावाला?
75,000
75,000 घेण्या देण्या म्हणजे कमी जास्त होईल म्हणजे शेतकरी जर समक्ष आला तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो.
कमी जास्त करून.
ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल तर संजय काका शिवाजी पाटील यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसं आपण भैया भाऊ आहे त्यांचे जे पार्टनर त्यांना विचारू आपण यांची काय रेट वगैरे आहे. भैया भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
काय रेट लावलाय भैया भाऊ बैलजोडी?
65,000 रुपये. 65 65.
65,000 का? दाताला कसे आहे भैया भाऊ?
सहा सहा आहे.
दाताला 6-6 आहे. हा हे पण कामाला एकदम क्लिअर चालू आहे. ही कुठली खरेदी काका?
हे तर खेत्या.
खेत्याची खरेदी आहे का? कमी रेटमध्ये म्हणजे कमीत कमी रेटमध्ये ही एकच जोड आहे आपल्याकडे. पाहू शकता शेतकरी बांधवांना, जोड पण एकच नंबर आहे, फुल करंटेड आहे आणि फुल गरम जोड आहे. ज्या शेतकरींना म्हणजे कमीत कमी रेटची बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर संजय शिवाजी पाटील यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसं आपला त्यांच्या मोबाईल नंबर घेऊ. काका, नाव सांगा संपूर्ण तुमचं.
संजय शिवाजी पाटील.
संजय शिवाजी पाटील, चोपड्याचे व्यापारी. शेतकरी बांधवांना, मोबाईल नंबर द्या काका.
883073.
883073.
6021.
6021. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना बैलजोड्या जर खरेदी करायची असतील शेतकरी बांधवांना, तर संजय काका शिवाजी पाटील यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांच्या संपूर्ण व्हिडिओ दाखवणार. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडला तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.